जय जिजाऊ मित्रांनो, मी दीपक कदम. वाजले आहेत सुमारे 11, 11:15 आणि आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी आम्ही वसमत तालुक्यातील आरळ आणि तेलगावची बैठक आटपून तेलगावला इथं वापस येत आहेत. माझ्यासोबत आहेत आज श्री दासरावजी कातोरे मामा, जे की व्यसनमुक्तीसाठी पूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये प्रसिद्ध आहेत. तसेच श्री तानाजी भोसले साहेब, श्री चंद्रकांत लोंढे सर, श्री गोरख चव्हाण ही सर्व मंडळी आम्ही मराठा आरक्षणाच्या चावडी बैठकीसाठी, जनजागृतीसाठी तेलगाव आणि आरळ या गावी गेलो होतो. आणि आज एक विशेष व्यक्ती आमच्यासोबत आहे. माझी ही लहान मुलगी आग्रह करून आज माझ्यासोबत आलेली आहे. रोज मला सांगत होती, "पप्पा, तुम्ही रोज रात्री कुठं जाता? 11, 11:30, 12 वाजेपर्यंत घरी येत नाहीत आणि मग तुम्ही जाताय तर चावडी बैठकीसाठी मला पण यायचं." आणि त्यासाठी आग्रह करून ही आज आलेली आहे माझ्यासोबत. आणि आता आम्ही वापस निघालेलो आहे. तर 11:30 ते 11:45 वाजता आम्ही परत वसमत येथे पोहोचतील. मराठा आरक्षण ओबीसीतून मिळवणे आणि मनोजदादाला साथ देणे एवढंच मोठं ध्येय ठेवून आम्ही या लढ्यामध्ये उतरलो आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जिजाऊ.
लाख मराठा. जय. जय असो.